या 6 गोष्टी दुसऱ्यांना दिल्याने माणसाचे भाग्य नष्ट होते. श्रीकृष्णाने सांगितले. मित्रांनो, भगवान श्रीकृष्णाच्या मते एखाद्या व्यक्तीने कधीही चुकूनही आपल्या घरातील वस्तू उधार किंवा भेट म्हणून दुसऱ्यांना देऊ नयेत. या गोष्टींसोबतच लक्ष्मीही घराबाहेर पडते. मित्रांनो, आपल्याला लहानपणापासूनच शिकवले जाते की इतरांना मदत केल्याने आणि इतरांना दान केल्याने माणसाला पुण्य मिळते. भगवान श्रीकृष्णाच्या मते चांगले कर्म करणाऱ्यांना चांगले फळ मिळते, परंतु काही गोष्टी अशा आहेत ज्या तुम्ही चुकूनही इतरांना देऊ नयेत, कारण जर तुम्ही या गोष्टी इतरांना दिल्या तर या गोष्टींसोबतच तुमच्या घरातील सुख आणि समृद्धी देखील जाते. कारण या गोष्टींमुळे तुमच्या घरातील संपत्ती आणि समृद्धी देखील जाते. तुमच्या घराची शांती, आनंद आणि समृद्धी या गोष्टींशी जोडलेली आहे. जर तुम्ही या गोष्टी इतरांना दिल्या तर तुम्हाला गरिबीचा सामना करावा लागू शकतो. विष्णू पुराणात या गोष्टींचा उल्लेख आहे. या गोष्टी माता लक्ष्मीशी संबंधित मानल्या जातात. आपल्या आयुष्यात माता लक्ष्मीचे किती महत्त्व आहे हे आपण सर्वांनाच माहिती आहे. ज्या घरात माता लक्ष्मी आशीर्वाद देते तिथे नेहमीच धन, समृद्धी, सुख आणि शांती येते. जर माता लक्ष्मी कोणत्याही कारणाने रागावली तर घरातून सुख, संपत्ती आणि समृद्धी देखील नष्ट होते. म्हणून तुम्ही हे देखील लक्षात ठेवले पाहिजे की तुमच्या घरात असलेल्या ज्या वस्तू हे देवी लक्ष्मीशी संबंधित आहे, कधीही इतरांना देऊ नका. जर तुम्हालाही देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमीच राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि मित्रांसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही आध्यात्मिक माहितीसह असे व्हिडिओ देखील पाहू शकाल. तर आम्हाला कळवा की अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या कधीही इतरांना देऊ नये. पहिली गोष्ट म्हणजे पत्नीचे दागिने. मित्रांनो, महिलांचे दागिने हे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जातात. सुंदर दागिन्यांनी सजवलेली स्त्री देवी लक्ष्मीचे प्रतिबिंब दिसते, म्हणूनच आपण ते खरेदी करतो. तर सर्वप्रथम ते देवी लक्ष्मीसमोर ठेवावेत आणि त्यांची पूजा करावी आणि त्यानंतरच ते परिधान करावेत. मित्रांनो, घरातील महिलांना घराची लक्ष्मी मानले जाते. त्यांच्या गळ्यात दागिने असणे हे सुख आणि समृद्धीचे प्रतीक आहे. म्हणून कधीही तुमच्या पत्नीचे दागिने कर्ज म्हणून देणगी म्हणून किंवा इतरांच्या वापरासाठी कोणालाही देऊ नयेत. विशेषतः महिलांनी त्यांचे मंगळसूत्र, पायातले जोडवे आणि अंगठ्या इत्यादी दागिने कोणत्याही महिलेला वापरण्यासाठी देऊ नयेत, ज्यामुळे घराचे आशीर्वाद आणि नशीब देखील त्यांच्यासोबत जाते आणि देवी लक्ष्मी खूप रागावते. म्हणून तुमच्या घरात सुख आणि समृद्धी टिकवून ठेवण्यासाठी हे दागिने तुमच्या घरात ठेवा, ते दुसऱ्यांना वापरण्यासाठी देऊ नका. दुसरी गोष्ट म्हणजे झाडू. मित्रांनो, आपल्या घरातील स्वच्छतेसाठी वापरला जाणारा आणि नकारात्मकऊर्जा काढून टाकणारा झाडू स्वतःच देवी लक्ष्मीचे प्रतीक मानला जातो. असे मानले जाते की देवी लक्ष्मी झाडूमध्ये राहते, म्हणून कधीही तुमच्या घरातील झाडू कोणालाही वापरण्यासाठी देऊ नका. जर झाडू खराब झाला असेल तर तो कोणत्याही वाहत्या पाण्यात टाका, परंतु तो कोणालाही देऊ नका किंवा कचात टाकू नका, कारण जर कोणी तुमच्या घरातील झाडू वापरला तर त्यामुळे तुमच्या घराच्या शांती आणि आनंदावर परिणाम होतो. यासोबतच ही गोष्ट देखील लक्षात ठेवा की दुसऱ्याच्या घरातील झाडू तुमच्या घरात कधीही वापरू नका, कारण असे केल्याने त्यांच्या घरातील नकारात्मकऊर्जा तुमच्या घरात प्रवेश करेल. तिसरी गोष्ट मित्रांनो, सूर्योदयानंतर दूध, दही, तांदूळ, नारळ किंवा अशा कोणत्याही वस्तू दान करणे किंवा त्या बदल्यात इतरांना देणे अशुभ मानले जाते. असे मानले जाते की पांढऱ्या वस्तू वाईट नजरेला कारणीभूत ठरतात, म्हणून सूर्यास्तानंतर तुमच्या घरातील वस्तू इतरांना देऊ नयेत. या गोष्टी दान केल्याने तुमच्या घरातील सकारात्मकऊर्जा कमी होईल. जर तुम्हाला एखाद्याला काही दान करायचे असेल तर सकाळी ते त्यांना द्या. तुम्ही ते बाजारातून विकत घेऊन इतरांना देऊ शकता, पण ते कधीही तुमच्या स्वयंपाकघरातून घेऊन इतरांना देऊ नका, विशेषतः मीठ चुकूनही देऊ नये. चौथी गोष्ट मित्रांनो, माता लक्ष्मी ही संपत्तीची देवी आहे. माता लक्ष्मी आपल्या घरात नेहमीच असते. ज्या घरात माता लक्ष्मीचा आशीर्वाद असतो तिथे राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तिथे संपत्ती नक्कीच वाढते. म्हणून जर तुम्ही तुमच्या पत्नीकडे पैसे ठेवले असतील तर ते पैसे तुम्ही कोणालाही उधार देऊ नये. जर तुम्ही तुमच्या पत्नीकडे ठेवलेले पैसे कोणाला दिले तर लक्ष्मी तुमचे घर सोडून जाते आणि भविष्यात तुम्हाला आर्थिक संकटाचा सामना करावा लागू शकतो. विशेषतः एकादशीच्या दिवशी तुमच्या तिजोरीत ठेवलेले पैसे कधीही इतरांना देऊ नका. पाचवी गोष्ट मित्रांनो, आई लक्ष्मी ही प्रेमाची मूर्ती आहे आणि ती संपत्ती आणि सौभाग्य देणारी आहे. ती अन्नपूर्णा देखील आहे, म्हणून कोणताही अन्न स्वीकारण्यापूर्वी आई अन्नपूर्णाचे आभार मानले पाहिजेत.
स्वयंपाकघराची शुद्धता आणि समृद्धी ही संपत्ती इतकीच महत्त्वाची आहे. सहावी गोष्ट म्हणजे स्वयंपाकघरातील लाटणे आणि तवा. हो, तुम्ही कधीही तुमच्या स्वयंपाकघरातील लाटणे आणि तवा इतरांना वापरण्यासाठी किंवा उधारीवर देऊ नये. या गोष्टी इतरांना दिल्या तर तुमच्या आरोग्याला हानी पोहोचेल. कामाचे नशीबही त्यांच्यासोबत जाते आणि माता लक्ष्मीला हे फारसे आवडत नाही, म्हणून कधीही असे करू नका. तुमच्या घराचा लाटणे किंवा तवा कधीही इतरांना देऊ नका, अन्यथा तुमच्या घरात दुर्दैव राहू शकते. म्हणून मित्रांनो, या अशा गोष्टी आहेत ज्या कधीही इतरांना देऊ नयेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा, कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहा. धन्यवाद.